असं म्हणतात, संघर्षातूनच माणसाचं व्यक्तिमत्व हे फुलतं, फळतं आणि बहरतं सुद्धा. संघर्ष हा माणसाला जगायला शिकवतो, लिहायला आणि बोलायला सुद्धा शिकवतो. संघर्षातूनच साहित्य जन्माला येतं आणि त्या साहित्यातून उपेक्षितांच्या व्यथा आणि वेदना सांगणाऱ्या माकडीचा माळ, बरबंद्या कंजारी, चंदन, मंगला आणि कुरूप पुढे येतो. अशाच संघर्षातून तावून सुलाखून निघालेल्या माणसाचं आयुष्य शब्दाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी राजा संदीप लोंढे, राहणार सांजा, तालुका व जिल्हा धाराशिवचा विद्यार्थी, आज विषय मांडतोय अण्णा भाऊ साठे एक जीवन संघर्ष. शब्दालाही आपलंसं करून शब्दाला वाचा देणारे, शब्दांची खाण, बहुजनांची आण, साहित्याची मान आणि वारणेचा वाघ म्हणजे अण्णा भाऊ साठे. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात असणाऱ्या वाटे गावात एका मातंग कुटुंबात झाला. संघर्ष आणि अण्णा भाऊ साठे यांचं नातं अण्णांच्या पाळण्यापासून ते त्यांच्या चितेपर्यंत असल्याचं पदोपदी अनुभवायला मिळतं. लहानपणी जेवणाची भ्रांत म्हणजेच मूलभूत गरजांसाठी संघर्ष, पुढे शिक्षणासाठी संघर्ष, वाटेगाव ते मुंबई पायी प्रवास करताना संघर्ष, मुंबईत आल्यावर कामासाठी संघर्ष, गिरणी कामगार झाल्यावर हक्क आणि अधिकारासाठी संघर्ष, संसाराचा गाडा ओढत असतानाचा संघर्ष, साक्षर होण्यासाठी संघर्ष, लिहिलेल्या कथा आणि कादंबऱ्या प्रकाशित करण्यासाठी संघर्ष, प्रकाशकाकडून लेखनाचे मानधन मिळवण्यासाठी संघर्ष, परदेशात जाताना संघर्ष, पोटाची खळगी भरवण्यासाठी संघर्ष, औषध उपचारासाठी संघर्ष आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात सुद्धा संघर्ष. अण्णाभाऊंच्या या 49 वर्षाच्या आयुष्यातील अण्णाभाऊंची 49 वर्षाच्या आयुष्यातील संघर्षाचीच मालिका वाटते. म्हणूनच अण्णाभाऊंनी आपल्या साहित्याच्या पानापानातून एक संघर्षशील नायक नायिका जन्माला घातल्या आणि संघर्षातूनच स्वाभिमानाची ज्योत पेटवली. संघर्षशील राहिलेल्या अण्णाभाऊंनी ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकांच्या, तुम्हा आम्हासारख्या श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे असं सांगून रूढी आणि परंपरा नाकारल्या. गावगावकी, भाऊबंदकी, बलुतेदारी, शेतकरी, जीवनमान आणि उपेक्षितांच्या व्यथा आणि वेदनांना वाचा फोडली. कणसं खुडून पोट भरतं, कणसं खुडून पोट भरतं, पण कुणाच्या आबरू लुटून पोट भरत नाही, हा संदेश फकीरामार्फत दिला. सावळा, रानूजी, सत्तू, हिंदूराव, मास्तर, धनाजी, आवडी, पाटील अशा स्वाभिमानी पात्रांची ओळख समाजाला करून दिली. 16 ऑगस्ट 1947 अण्णाभाऊंनी "ये आजादी झूठी है और देश की जनता भूखी है" असं सांगत एक भव्य दिव्य असा मोर्चा काढला. इतकंच नाही तर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊंनी दिलेले योगदान कुणालाही नाकारता येणार नाही. माणसाला माणूस पण मिळालं पाहिजे, माणसाला हे माणूस पण मिळालं पाहिजे म्हणून अण्णाभाऊंच्या लेखणीनं आयुष्यभर संघर्ष केला. सामाजिक विषमतेवर प्रहार करताना पेंग्याचे लग्न हे वगनाट्य साकारलं तरी मरियाईचा गाडा या कथेतून विज्ञानवादाचा पुरस्कार केला. स्मशानातील सोन्याच्या भीमानं सामाजिक वास्तव मांडलं. स्मशानातील सोन्याच्या भीमानं सामाजिक वास्तव मांडलं. गुऱ्हाळ या कथेतून दलित माणुसकी समोर आणली तर आंतरजाती या व्यूहावर प्रकाश टाकताना रक्ताचा टिळा ही कथा लिहिली तर अमरावतीच्या तुरुंगात भूमिका साकारला. आंबेडकरी चळवळीवर भाष्य करताना सापळा आणि उपकाराची परतफेड या कथा लिहिल्या. असे शेकडो संदर्भ अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातून उजागर झाले आहेत. संघर्ष न्याय आणलेल्या अण्णाभाऊंनी दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद द्यावा यासाठी आपली लेखणी झिजवली आणि आपले जीवन अंधाराकडून प्रकाशाकडे, तिमिराकडून तेजाकडे नेलं आणि आपलं जीवन फुलवलं. अशा संघर्ष लोकशाहिराचा आणि साहित्य सम्राटाचा मृत्यू दिनांक 18 जुलै 1969 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव तुकाराम असे होते, परंतु त्यांच्या आयुष्यातील संघर्ष जर पाहिला तर ते आधुनिक तुकाराम वाटतात. कारण संत तुकाराम आणि तुकाराम भाऊ साठे या दोघांच्याही आयुष्यातील संघर्षाची काही बेटे समान आहेत. अशा संघर्ष अण्णाभाऊंच्या साहित्याला आपण वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, इतकीच माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि शेवटी इतकंच म्हणतो की देश के लिए जिन्होंने विलास को ठुकराया था, अरे गिरे हुए को जिन्होंने स्वाभिमान सिखाया था, अरे जिसने हम सबको तूफानों से टकराना सिखाया था, देश का वो था अनमोल दीपक जो अण्णा भाऊ साठे कहलाया था, जो अण्णा भाऊ साठे कहलाया था. जय हिंद.